अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
नमस्कार, मी शुभांगी पाटील, mahamedia24 मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या Headlines. रत्नागिरी नागपूर महामार्गावर भीषण अपघात, मोटरसायकल स्वाराचा जागीच मृत्यू, एक जखमी. सुभाषनगर ब्रिज खाली पिकअप आणि दुचाकीची धडक, मिरजेतील तरुणाचा मृत्यू. अतिग्रेच्या अमर पाटलांचा अपघाती मृत्यू. अज्ञात वाहनाच्या धडकेत अतिग्रे येथील माजी ग्रामपंचायत सदस्य अमर पाटील यांचा अपघाती मृत्यू. केवळ पैशांसाठी प्रमोद महाजन यांची हत्या, प्रकाश महाजन यांचा 19 वर्षांच्या नंतर खळबळजनक आरोप. प्रकाश महाजनांचे आरोप सारंगी महाजन यांनी फेटाळले. फलटणमधील मृत डॉक्टर तरुणीची हॉटेलवरती बोलावून हत्या केल्याचा सुषमा अंधारेंचा आरोप. निंबाळकरांनी मजुरांचा छळ केला, त्यांना फिट दाखवण्यासाठी तरुणीवरती दबाव टाकल्याचा आरोप. मुंबईतील भाजपच्या नव्या कार्यालयाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते भूमिपूजन. मुख्यमंत्री फडणवीस, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यासह भाजप नेत्यांची उपस्थिती. मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावरती ठाकरेंच्या शिवसेनेचा आज निर्धार मेळावा. उद्धव ठाकरे मार्गदर्शन करणार, तर मतदार यादीमधील घोळ, मतचोरीच्या संदर्भात आदित्य ठाकरे प्रेझेंटेशन देणार. पुण्यामधील जैन बोर्डिंग जमिनीचा व्यवहार रद्द करण्याचा बिल्डर विशाल गोखले यांचा निर्णय. सेल डीड रद्द होईपर्यंत जैन मुनी आंदोलनावरती ठाम, अण्णा हजारेंचाही पाठिंबा असल्याचा दावा. कृष्णा नदीखाली तरुणाचा निर्घृण खून, जयसिंगपूर परिसरामध्ये भीतीचे वातावरण. सन 2023 ते 28 अंतर्गत वीज सवलतीचा लाभ मिळण्यासाठी राज्यातील सर्व यंत्रमाग घटकांनी शासन निर्णय निर्गमित झाल्याच्या दिनांकापासून 6 महिन्याच्या कालावधीपर्यंत वस्त्रोद्योग आयुक्तालयाच्या पोर्टलवर ऑनलाईन नोंदणी करणे अनिवार्य. पुणे जैन बोर्डिंग प्रकरणी Kolhapur येथे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना Kolhapur येथील जैन मठाचे मठाधिपती लक्ष्मीसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी यांच्या नेतृत्वाखाली तर इचलकरंजी येथील समस्त जैन समाजाच्या वतीने प्रांताधिकारी यांना निवेदन. mahamedia24 ला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.